नमस्कार सगळ्यांना, आपल्या भावा बहिणींना. चला आज अं, उरकलंय दाजीचं बी आणि अं, शिवन्या अपूर्वाचं चाललंय उरकायचं बाहेर, त्यांना बी जायचंय शाळेत आणि तुमच्या पूनमताईचं चालल्यात डबा बनवून द्यायचा चाललाय, तयारी चालली शिवन्याला आणि अपूर्वाला. होय पूनम, काय काय बनवलंय मग डब्यासाठी?
मग भारी बनवले, चपाती बनवली, चपाती बनवली, डाळ कांदा बनवलाय.
मग मस्तपैकी. शिवन्या अपूर्वा चा ये ना जरा दोन मिनिटं इकडं.
बर ती जाऊन द्या, मला सांगा, मला पिल्लूला भेटाय घेऊन जाय. भाऊ बहिणींना तुमच्या दाजीला काहीतरी समजून सांगा, पिल्लूकडे भेटायला घेऊन जाय सांगा मला. पिल्लूकडे जायचं म्हणते मी, मला वाटतंय पिल्लूला भेटून यावं जाऊन.
तुमची पूनम ताई रातभर रडत होती.
आठवण येते पिल्लूची मला. फोन झाला असताना एक म्हणजे काय नसतं वाटलं.
फोनचं काय नाही, फोन नंबर ते देत नाही तर कोणाकोणाचे फोन उचलणार हे विषय आहे. आणि एक त्यांच्या जोखमदारी आहे, तर आपल्या मुलींना जर तिथून जर जर बोलायचं झालंच आई वडिलांना तर ती फोन लावून देतात, तसं आपल्याला फोन लावता येत नाही. तर आज म्हणजे तुमच्या पूनमताईला रात्री लय रडत होती आणि लय भरपूर अशी आठवण झाली की तुमची पूनमताई राहीनाच. कालच मला म्हणायची आल्या आल्या चला मला पिल्लूकडं घेऊन चला, पण म्हणलं आता टाईम भरपूर झालेला आहे आणि शाळा हॉस्टेल बंद झालेलं आहे, आता काय आपण जाऊ शकत नाही तिथं आणि आपल्याला भेटून बी देणार नाही तर. तर आज तुमच्या पूनमताईची भरपूर इच्छा झाली पिल्लूला भेटायची. आणि काय आता काय भानगडे भावानं बनव, आईची माया लय विडी. आता पिल्लू होती इथं, पण आता आपलं लेकरू बाहेर गेल्यामुळं तुमच्या पूनमताईला दम निघाना आणि करमाना. तर बघू आज मग तुमच्या पूनमताईला दाजी पिल्लूकडं घेऊन जाणार.
नाही कर म्हणून तर घ्यावंच लागल भाऊ बहिणींना, कारण की आपल्याला शिक्षण द्यायचंय ना मुलींना पोरींना. पण ती एकदा भेटून आलं म्हणजे बरं वाटत जरा जीवाला. आता ह्या दोघीच्या डब्याची तयारी चालली ना मस्त पैकी, हो का अशा चपात्या चालल्या ते, डाळ कांदा केलाय भारी.
आणि शिवान्याने अपूर्वा शाळेचं टेन्शन म्हणलं की लवकर उठायला लागल्या, दोन दिवस झाला लवकरच उठत्यात. तर आज हा
आता शाळा आहे, शाळा आहे म्हणल्यावर
चला शिवन्या अपूर्वा चला, तुम्हाला आज मामांना मावशीला बोलायचं की नाही दोन शब्द? चला मग.
शिवाजी कुठे गेली?
हाय की शिवन्या. काल आपल्या भावा बहिणीला दाखवलं, शिवन्याला ड्रेस मिळाला, खाऊ मिळाला आणि परत अपूर्वाला दोन ड्रेस मिळलेत मला वाटतं, का नाही एकच ड्रेस मिळालाय, परत मिळेल एक दहा पंधरा दिवसांनी, कारण ती दोन ड्रेस देतातच, कारण आता सगळे ड्रेस.
हे काय हा का हा का मेकअप बघा.
बस खाली फुलं तीन चाप लावलाय होय, मी म्हणतो फुलंच लावलंय काय ना. हा कस काय दिसते शिवन्या? मग आज शाळेत नटून बसली, तयारी केली शिवन्याने.
पट्टा पण आहे की.
लोक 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 पट्टा बी हाय होय. हा मग काल मस्तपैकी मग शाळेत गेली, आज बी जायचंय ना शाळेत.
हम्म. हम्म.
आता मी गडीभर आपलं यांचं डबा फिबा बांधून जेवण उलसक नाश्ता करते आणि मग त्यांना शाळेत सोडून यायचं. थांब ना, थांब थांब गडीभर बस दोन मिनिटं इथं. तर मामाला मावशांना म्हणा मला ड्रेस कसा दिसतोय, उभा राखी जरा उलसक. हा
मामांना माशांना ड्रेस कस काय दिसतोय, भारी दिसतोय का कमेंट करून सांगा.
अगं बाय बाय, कमेंट करून सांगा.
पिलू ताई गेली तर म्हणा मला कर म्हणा.
टाकलं पप्पा.
हा
पिलुताई गेली तर मला कर म्हणा.
काल तर पिलू शिवन्याने तर चेहराच टाकला. पिलू ताई इथं दिसताना तिला आपली गप बसली होती एका जाग्यावर. हम्म तुला यायचंय का पिलू पिलूला भेटाय?
हा.
अयो पण शाळेत जायचंय ना तुला.
शाळा सुटल्यावर.
आता शाळा सुट्टी पाच वाजता, आता पहिल्यासारखं नाही, बालवाडीत गेली की यायची अकरा वाजताच माघारी, नऊला जायची ना अकराला माघारी यायची. पण आता पाच वाजेपर्यंत शाळा आहे, ते सर लोक सोडते का? जाऊ द्या, मीच आम्ही दोघंच हिला तुमच्या मम्मीला भेटून आणतो. पिलूला लय आठवण झाली तिची, रातभर रडत होती, काय झोप येईना तिला. बळच असा हात फिरवून हात फिरवून दाजीने गप बसवली तिला. उद्याच्याला मी म्हणलं तुला भेटाया. आणि अजून बी काय आता लय टेन्शन घेऊन काय भावानं बहीण उपयोगी. हम्म आपल्या शिक्षण तिच्या पिल्लूच्या शिक्षणासाठीच आपण तिला बाहेर पाठवलेली आहे. तर चाललंय उरकायचं.
अपूर्वा ती डबं पालत घाल बाय वाळायला.
ए अपूर्वा ये ना इकडं बाई. चला अपूर्वाचं उरकलं काय बघू आपण बाहेर थोडं दोन मिनिटं.
हो काही करते मी.
डोकं विचारती होय. का अपूर्वा इथं बसली,
मामानं मावशांना शाळेत जायची तयारी करते ना, डोकं करते.
डोकं विचारते होय. शिवन्या नीट बस बाई, मांडी घाल. हम्म काय ना मेहंदी काढते काय हातावर? हा मग आता शाळेत जायची वाळण का मेहंदी तोपर्यंत?
तिला जेव्हा बघत मेहंदीच याड.
हा पूर्वाला बी पिल्लूची लय आठवण होती, पिल्लू ताईची होय.
हा, असं वाटतंय जावा तिकडं तिला भेट.
हा आता पुढल्या वर्षी अपूर्वाला बी तिथं आपल्याला शाळेत घालायचंय. एवढ्याच वर्षी इथं अपूर्वा आपल्यापाशी राहणार आणि मग तिथं बहिणी बहिणी राहते आणि शाळा खरंच हॉस्टेल लय भारी भावांना बहिणीनं सगळी एकदम भारी सोय आहे तिथं. पण आता आम्हाला जेवढं करमत नव्हतं रात्री तेवढं पिल्लूला बी तिथं करमत नसन, कारण जरी बी मैत्रिणी तिथं जरी आमच्या गावातल्या म्हणजे अशा दहा अकरा मुली इथं तिथं शिक्षणासाठी गेल्यात, पिल्लू बी गेलेली आहे. पण किती जरी काय झालं तरी आईबापाची आठवण पिलूला म्हणजे येतच असन तिथं, झोप नसन आली पिलूला बी, कारण पहिल्यांदाच पिलू अशी बाहेर पडलेली आहे, कधीच नाही अशी आईबापाला सोडून बाहेर गेलेली. गेली होती एकदा योग्य योग्यताकड, पण ती तिथं बी नाही राहिली. तिथून बी परत मला बोलवून घेऊन आलतो आपण तिला. पण आम्हाला जास्तच असं सहनच व्हायना काल. तुमची पूनम ताई रडली, दाजी बी लाईव्हवर असताना रड रडलो आपण, कारण आपलं पोटचं लेकरू आपण कधीच असं बाहेर इकडं तिकडं पाठवलेलं नाही. तर तुमच्या पूनम ताईला आणि दाजीला मन धीट करावं लागन त्यांच्या शिक्षणासाठी. आणि आता काल खरंच आम्हाला असं वाटलं, काल दुपारा इथं बसून शिवान्या आणि अपूर्वा दोन्ही शाळेत गेल्या होत्या, पिलूला बी आपण तिकडे सोडून आलो होतो आणि तुमची पूनमताई आणि दाजी दोघंच इकडं इथं एकटे आम्ही बसलो होतो दोघं जण. पण एक असं वाटलं की खरंच या जर आपली तीन पाखरं जर उडून गेले, म्हणजे थोडक्यात समजा आता मोठे झाले, लग्न होऊन गेले, तर आपण दोघंच राहणार या ठिकाणी. आणि मग आम्ही एकामेकाकडे बघून आमच्या डोळ्यात खरंच लय काल पाणी आलं भरपूर, असं म्हणजे रडाय आलं. जीवनात काय खरं नाही. तर पावडर लावते शिवाय अपूर्वा,
हम्म, तोंडाला पावडर लावते ना.
बघू शक्य झालं तर आपण पिलूला एक दिवस आणू, शनिवार रविवार आहे का नाही, कारण तिथं येऊन देत नाहीत प्रत्येक शनिवार रविवार काय पिलूला म्हणजे इकडं येऊन देणार नाहीत.
हम्म.
दर शनिवारी रविवारी इकडं जर आणायचं म्हणलं तर मुलं मग राहत नाहीत तिथं, त्यांचं असं म्हणणं आहे त्या मॅडमचं. आणि जर आणायचं ठरलं तर मग अर्ज द्यावा लागतो त्यांना, मग शनिवार रविवार घेऊन यायची. पण प्रत्येक वेळेस शनिवार रविवार आपल्याला ते आणून देणार नाही, अर्ज बी देणार नाही. तर कधीतरी बुवा काय अडचण असली, कार्यक्रम असला तर ते आपल्याकडं इकडं पाठवणार, तसं आपल्याकडं पाठवणार नाही. आणि भरपूर असं लक्ष आहे त्यांचं मुलींवर. मी काल पाहिलं जवळजवळ दोन तीन तास तिथं भरपूर मुली अशा बाहेरच्या शिक्षणासाठी तिथं आलेल्या आहेत, लांबून लांबून पालक घेऊन येत आहेत मुलींना तिथं. आणि आ, दाजीला बी तिथं एक म- आ, जे पालकांना
अप्पा, अगं ही डबा तुला किती वेळा सांगितलंय मी की उन्हात पालथं घाल वाळायला.
औ.
पालकांना तिथं जेवण ठेवलं होतं. तर म्हणलं चला आज म्हणजे बाबा अं, बाहेरच्या मुलींना इथं शिक्षणासाठी येत आहेत, मग त्यांच्यासाठी जेवण काय आहे, कसं आहे काय आहे, हे तर पाहिलं पाहिजे ना. मग दाजी बघाय गेलं भरपूर असं मस्तपैकी छान काल अं, पोहे, परत अं, बुंदी. आता बुंदी तर भरपूर झालं, भावा भावानं बहिणीनं लग्नातच मिळत होती पहिल्यांदा खायला. पण शक्यतो आता कोणी लग्नात अं, बुंदी करीत नाही, सगळे गुलाबजामच करतात सध्याच्याला. पण पहिल्या वेळेस अं, पहिली लोक करायची बुंदी, पण काल मला दाजीला बुंदी खायला मिळाली आणि जेवण खरंच एक नंबर. तिथं भात भाजी सगळं अं, मुलींना सुविधा आहे तिथं. आणि संध्याकाळचं बी मुली म्हणजे मुलींपाशी एक त्यांची मॅडम राहते संध्याकाळची, आणि उठवायला त्यांना आवरून द्यायला बी एक म्हणजे मॅडम आहे, स- उ- उठवायला त्यांना सगळे. म्हणजे आता लेकरं लहान लहान तिथं पाचवीच्या पुढचे एवढं कळत नाही त्यांना, त्याच्यामुळंच दहा पंधरा मॅडम आहेत तिथं त्यांच्यावर लक्ष ठेवायसाठी पूर्णपणे. चला अं, आपण जाऊ अं, तुमच्या पूनम ताईकडं. आलोय वरकत डबं बांधायच्यात पोरींचं, त्यांना थोडा नाश्ता चारायचा,
जेवण करायचं आपण बी त्यांच्या बरोबर.
मग काय.
काय झालंय आता त्यांचं डबा बांधलं त्यांना साळ सोडल्या ना तुमच्या दाजींनी की मग काय नाही. आता पिलूच आता काय आहे तिचं तिकडंच, आता ती तिकडंच आहे शाळेत, नाही तर तिचं पण आवराय आवरण्यात गेला असता टाइम. मग
आणि आज तुमच्या पूनम ताईला घेऊन जातो दाजी भेटायला तिला पिल्लूला, कारण आज अं, तुमची पूनम ताईला भेटून आल्यानंतर परत कधी हा ब बरं वाटन तिला आणि जरा मन लागन.
बरं वाटल जरा मनाला माझ्या.
आणि परत कधी मग आपल्या पिल्लूकडे जायला मिळतंय त्याचं काय सांगता येत नाही,
जायच्या टायमाला तर आमच्या भावा बहिणींना घेऊनच जाय जाऊ की आम्ही. व्हिडिओ तर टाकतच असू आपण.
तिथं होईल. पण तिथं आता परमिशन नाही व्हिडिओ बनव बनवण्याची नाही गेटच्या बाहेर.
अहो मी जाय जायच्या टायमाला बाहेरून का व्हायना सांगन की आली मी इथं पिलूला भेटाय म्हणून.
हा हा शंभर टक्केच. तरी आपण दाखवणार पिलू, असं काय नाही.
आता परमिशन नाही मग काय, मग बाहेर बी म्हणतात का काय तुम्ही नका काढू व्हिडिओ फिडिओ काय.
नाही तसं नाही, हा गेटच्या बाहेर पिलूला बी पाठवते आणि आपल्याला भेटणं बी होईन, आपलं व्हिडिओ बी बाहेर बनवू, आपलं शाळेत नको परमिशन नाही तिथं बसल्यामुळे होईल.
मग
मस्तपैकी असं मटकीची डाळ, मटकी डाळ कांदा चपाती अं, अपूर्वाच्या आणि शिवण्याच्या डब्यासाठी बनवली तुमच्या पूनम ताईने. आणि जेवणाचा बेत तर नक्कीच तुमच्या पूनम ताईच्या आयडीवर येईलच. आणि एकच दुःख म्हणजे आपल्याला आता सतत जाणवणार की पिल्लू नाही आपल्यात. चला भावांना बहिणीनं मग काय आहे? चाललाय स्वयंपाक झालाय, आवरलाच म्हणायचं तर तुमच्या पूनम ताईचा.
चाललंय आता साहेब, होता आलाय, थोडा राहिलाय आता.
हा, आणि मग अं, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.
मस्त पैकी बेत बनवलाय तुमच्या पूनम ताईने पुरींच्या डब्यासाठी, अपूर्वाच्या पिलूच्या डब्यासाठी चांगलं बनवलंय जेवण.
चला बाय बाय मग.